विधानसभा निवडणुकीच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये Supriya Sule यांनी काळजाचा वेध घेणारं भाषण करत Ajit Pawar यांना टोला लगावलाय. बघूया.
बहिणीचं नातं भावाला कळलंच नाही. पंधराशे रुपयांना नातं विकत घेतलं जात नाही हो. सुप्रिया सुळेंचं काळजाचा वेध घेणारं भाषण.
पंधराशे रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हो. हा आमच्या नात्याचा अपमान आहे.
लाडकी बहीण योजनेवरून Supriya Sule विरुद्ध Ajit Pawar यांचं एकमेकांवर टीकास्त्र सुरूच आहे. मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात आयोजित मविआच्या मेळाव्यात Supriya Sule यांनी काळजाचा वेध घेणारं भाषण केलंय. लोकसभा निवडणुकीपर्यंत राज्यातील सत्तेतील भावांना बहिणीची आठवण झाली नाही असा टोला Supriya Sule यांनी अजितदादांना लगावलाय.
लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली नाही. रिझल्ट नंतरच बहिणी आठवायला लागल्या. आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही हो. आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागले. प्रेमात व्यवसाय नसतं आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं.
या मेळाव्यात संजय राऊत यांनी आपल्या आक्रमक शैलीत अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. Supriya Sule या महाराष्ट्राच्या लाडक्या बहीण आहेत, पण या बहिणीचे लाडके भाऊ आता पिंक सरडा झाल्यात अशी टीका राऊतांनी केली आहे.
सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची आणि या बहिणीसाठी maharashtra लढला, लक्षात घ्या. मी कालही सांगितलं की या बहिणीसाठी बारामतीमध्ये maharashtra लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक.
लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंसमोर सुनेत्रा यांना निवडणुकीत उभं करायला नको होतं, माझी ती चूक झाली अशी कबुली Ajit Pawar यांनी नुकतीच दिली होती. यानंतर Ajit Pawar आणि Supriya Sule यांच्यातील नातं पुन्हा आधीसारखं होईल का असे प्रश्न उपस्थित होत होते. जनसन्मान यात्रेच्या वेळी Supriya Sule जर त्याच शहरात असतील तर रक्षाबंधन साजरा करू असं वक्तव्यही अजित पवारांनी नुकतंच केलं होतं. मात्र Supriya Sule यांनी लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने अजित पवारांना अप्रत्यक्षपणे उत्तर दिलंय. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.